गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
दशानन से बलशाली शतानन, अनगिनत बरसाए शिलाखंड। सामना करत लखन रघुराई, और कपीश भी गदा उठाई। उत शठ मायावी भयकारी, राम कपीत सदाचारी। पूर्ण धर्म स्थापना लाई, युद्ध लड़े हनुमत रघुराई.
ये गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीतल्या बाळ गोपाळ हनुमान मंडळ कांबळेवाडी यांच्या श्री हनुमान जन्मोत्सव दोन हजार चोवीसला आज मंगळवारी तेवीस एप्रिलला अत्यंत भक्तिपूर्ण उत्साहाने सुरुवात झाली आहे. परमपूज्य श्री भालचंद्र महाराज यांचे सेवक श्री धर्मराज महाराज यांनी हे मंदिर उभारले. आज सकाळी पावणे सात वाजल्यापासून सुरू झालेल्या जत्रोत्सवात श्रींची पूजा व अभिषेक व तीर्थप्रसाद संपन्न झालाय. सकाळी साडेनऊ ते साडे अकरा अशी श्री सत्यनारायणाची महापूजा व बारा नंतर तीर्थप्रसाद व दुपारी एक वाजता महाप्रसाद संपन्न होत आहे. दुपारी साडेचार ते साडेसात भजनांचा कार्यक्रम होत असून रात्री सव्वा आठ वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत बाळगोपाळ हनुमान मित्र मंडळ प्रस्तुत जल्लोष दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे. रात्री नऊ वाजता पारंपरिक तसेच आधुनिक नृत्यांचा कलाविष्कार सादर होणार आहे. उपस्थित रसिकांसाठी मोफत लकी ड्रॉ व गाण्यांचा अनोखा नजराणा हे या कार्यक्रमात विशेष आकर्षण असेल. यावेळी श्री भालचंद्र महाराज संस्थान व्यवस्थापक विजय केळुसकर, प्रवीण पारकर, श्रीरंग पारगावकर, अनिल अणावकर, दिलीप मालणकर, गणपत मालणकर तथा मालणकर गुरुजी तसेच भाविक उपस्थित होते. या श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्याबद्दल श्री भालचंद्र महाराज संस्थान व्यवस्थापक विजय केळुसकर यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
प्रतिवर्षाप्रमाणे बालगोपाळ हनुमान मंदिर कांबळे गल्ली कणकवली येथे हनुमान जन्मोत्सव सोहळा सकाळी साडेसहा वाजल्यापासून थाटात भक्तगणांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. आता हनुमान चरणी हनुमान जन्म होऊन हनुमान चरणी भाविकांचा अभिषेक एकादशनी सुरू आहेत. सा बरोबर दहा वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित केलेली आहे. दहा ते बारा सत्यनारायणाची पूजा होईल. त्यानंतर दुपारी बारा वाजता आमच्या कांबळे गल्लीवासीय तसेच मारुतीरायाचे भक्तगण या सर्वांच्या उपस्थितीत महाआरती होईल. महाआरती झाल्यानंतर दुपारी एक ते तीन महाप्रसाद होईल. महाप्रसादानंतर सायंकाळी साडेचार ते साडेसात भरगच्च भजनाचे क- कार्यक्रम होतील.
पावणे आठ वाजता बाबांची आरती होईल. बाबांची आरती झाल्यानंतर सव्वा आठ वाजता मारुतीरायाची आरती होईल आणि त्यानंतर साडेआठ वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि सर्व आपल्या भाविकांच्या उपस्थितीत जल्लोष दोन हजार चोवीस हा सांस्कृतिक का- का- कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. आणि रात्र नऊ ते बारापर्यंत जल्लोष जे लहान मुलांना अद- आबालवृद्धांना सांस्कृतिक कलागुणांना वाव मिळण्याकरिता या मंडळाने दरवर्षीप्रमाणे जल्लोष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा जल्लोष कार्यक्रमाची दोन तास ते तीन तास जल्लोष कार्यक्रम होऊन बारा वाजता जल्लोष कार्यक्रमाची सांगता होऊन हनुमान जन्म उत्सवाची सांगता होईल. तरी सर्वांनी आजच्या संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असं बालगोपाळ हनुमान मंदिर कणकवली यांनी आयोजित केलेलं आहे, सांगितलेलं आहे.